तालुक्यातील दापुर येथील जिल्हा परिषद शाळेत वॉटर बेल हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जात आहे. आता तुम्ही म्हणाल, हा वॉटर बेल म्हणजे नक्की काय? या उपक्रमातून वर्गातील शिक्षकांनी तीन वेळा टाळी वाजवली की सर्वच विद्यार्थी एकाच वेळी आपल्या वॉटर बॅगमधील पाणी पितात. हा उपक्रम दर दोन तासांनी राबविण्यात येत आहे. यामुळे पाण्याचे भरपूर सेवन झाल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरत आहे. तालुक्यातील दापुर येथील जिल्हा परिषद शाळेत वॉटर बेल हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी वर्गात प्रवेश केल्यानंतर वर्गातील शिक्षक दर दोन तासाला तीन टाळ्या वाजवायच्या आणि वर्गातील विद्यार्थ्यांनी आपल्या वॉटर बॅगमधून किमान शंभर ते दीडशे मिलीमीटर पाणी एकाच वेळी प्यायचे. अशा या पद्धतीत या उपक्रमाची दिवसभरात तीन ते चार वेळा अंमलबजावणी होत असते. यामुळे विद्यार्थ्यांचा ताणतणाव, शिक्षकांची भीती यातून विद्यार्थ्यांचे पाणी पिण्याकडे दुर्लक्ष होते. परिणामी विद्यार्थ्यांना अनेक आजार जडण्याची भीती उद्भवते. त्यावर तोडगा म्हणून वॉटर बेल ही संकल्पना सुरू करण्यात आली. असाच उपक्रम केरळ राज्यातील व पुणे येथील शाळेतही राबविण्यात आला आहे. आपल्याकडील बाटलीतले पाणी संपले की मधल्या सुट्टीत पुन्हा पाणी बाटलीत भरून घेतात. हा वॉटर बेल उपक्रम दिसताना जरी खूप छोटा दिसत असेल, मात्र परिणाम खूप मोठे होत आहे. यामुळे विद्यार्थी सुदृढ होत आहे. पाणी जास्त पिऊ लागल्याने त्यांची कार्यक्षमता देखील वाढत आहे. चेहऱ्यावर तेज व भूकही वाढलेली दिसत आहे. पचनक्रिया व्यवस्थित होऊन पोटाचे विकार कमी होण्यास मदत होत आहे. या उपक्रमाबाबत येथील शिक्षकांनी समाधान व्यक्त करत अधिक माहिती दिली. SCN News साठी युनिस मनियार.
वॉटर बेल घेत आहे. वॉटर बेल उपक्रम घेत आहे, त्याच्यामुळे आमचे आरोग्य घेतात, आरोग्य चांगले राहायला राहतात. त्वचा त्वचा चांगली दिसते आणि आमचे जीवन चांगले जाते.
राबवतो. मला आठवतं, आम्ही जेव्हा स्वतः शाळेत जायचो तेव्हा जर तासाला मध्ये पाणी पिलं तर आमचे शिक्षक आम्हाला रागवायचे. पण या उलट आता उलट पाणी पिणं म्हणजे सतत पाणी पिणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं हे बघून स्पेशल वॉटर बेल म्हणजे पाणी पिण्याची सुट्टी हा उपक्रम राब राबवला जातो आमच्या शाळेमध्ये आणि हे खरोखरच खूप चांगली बाब आहे असं वाटतं.
हा राबवला जातो आहे वॉटर बेल. पूर्वी केरळ राज्यामध्ये असाच हा एक उपक्रम राबवला गेला होता की जेणेकरून मुलांनी भरपूर पाणी प्यावं, म्हणजे मुलांचं काही जे डिहायड्रेशन किंवा पाण्याची कमतरता ती दूर होईल आणि संपूर्ण शरीराला आवश्यक असणारं पाणी त्यांना मिळेल. या दृष्टीनं मुलं पाणी पिकतायत पितायत किंवा नाही त्याकडे आम्ही जाणीवपूर्वक लक्ष ठेवतो आणि विद्यार्थी दिवसभरातून जे काही त्यांचे पाणी असेल किमान तेवढं पाणी तरी त्यांनी घेतलं पाहिजे अशा अपेक्षा असते आणि त्या दृष्टीनं हा उपक्रम आम्ही निश्चितपणे एक चांगला उपक्रम चालू केला.
युनेस्को मानांकित जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दापूर. आम्ही वॉटरबेल हा उपक्रम राबवतोय. म्हणजे आम्ही वर्गामध्ये मुलांना one two three one two three अशी सूचना देतो. मग मुलं लगेच म आपल्या बॅगेतून वॉटर बॅग काढतात आणि त्याच्यातून पाणी पितात. असं दिवसभरातून तीन ते चार वेळा आम्ही हा उपक्रम राबवतो. त्याच्यानंतर म म्हणजे ह्या उपक्रमाचे फायदे असे होतात की मुलांचं आरोग्य सुधारतं, त्यांचं पचनशक्ती ती वाढते आणि त्यांची जी त्वचा आहे ती चांगली राहते. परत आरोग्यामध्ये म्हणजे बराचसा फायदा, आरोग्य चांगलं राहतं आणि त्याच्यामुळे त्यांचं गैरहजेरीचं प्रमाणसुद्धा बरंच कमी आहे. या वॉटरवेलमुळे आम्हाला खूप फायदा झाला आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण.
सोनवणे मॅडम. हा उपक्रम आमच्या पूर्ण शाळेमध्ये प्रत्येक वर्गनिहाय राबवला गेलेला आहे आणि त्यामुळे मुलं मुलांची हजेरी वाढली आणि त्या प्रच पचनशक्ती वगैरे सगळं त्या त्यांचं व्यवस्थित होतं आहे. एवढं बोलून.